बोला पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जे अदित जे अद्वितीय उत्तम पवित्रैक्य निरूपम परम मंगलधाम अवधारिजो आता भारत कमळा परागू गीताख्यू प्रसंगू जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी ना तरी शब्द ब्रह्माब्धी मथियेला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपर्के कळसिलोनी विवेके पद आले परिपाके आमोदासी. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहंभावे पारंगती रसिजे जेथ. जे आकर्णिजे भक्ती जे अधिवंद्य त्रिजगती ते भीष्मक परवी संगती म्हणितसे म्हणितली कथा. जे भगवी जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मेशांनी प्रशंसिजे जे सनकादिजे सेविजे आदरेसी. जैसे शारदीचे चंद्रकळे माझी अमृतकन कोवळे ते वेचिती मने मनमाळे चकोरत लगे. तिया परी श्रोता अनुभवावी ही कथा अति हळुवारपणे चित्ता आणुनिया. हे शब्दविना संवादिजे इंद्रिया नेनता भोगिजे बोलाव आधी झोंबिजे प्रमेयासी. जैसे भ्रमर परागुनेती परी कमळदळे ने नेनती तैसी परी आहे सेविती ग्रंथी ये. का आपुला ठाव न सांडिता आलिंगिजे चंद्रू प्रगटता हा अनुराग भोगिता कुमुदिनी जाणे. ऐसेनी गंभीरपणे स्थिरावलोनी अंतकरण आथिला तोची जाणे मानू मानू नये. अहो अर्जुनाची पांती जे परिसना परिसनया योग्य होती तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागुनी विनविले प्रभू सखोल हृदय आपुले म्हणोनिया. जैसा स्वभाव मायबापाचा अपत्य बोले जय बोबडी वाचा तरी अधिकची तयाचा संतोषाथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला तरी उणे सहजे उपासला उपसाहला पार्थू काही. परी अपराधू तो आणिक आहे जे मी गीतार्थू कवळू पाहे ते अवधारा बिनू लाहे म्हणोनिया. हे अनावरण विचारिता वाह्यांची दिवसा उपनता चित्ता एरवी भानु तेजी काया खत्वता शोभा आथी. की टीट भिऊ चांचू मापसुये सागरी मी नेनुचा त्या परी प्रवर्ते येथ. ऐका आकाश घुसावे तरी आणिक त्याहुनी थोर होवावे म्हणून अपाडू हे अवघे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वयं शंभू विवरी जेते भवानी प्रभू करी चमत्कारुणी. तेथ हरू म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिचा निद्रिताचा घोरू तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद तेथ अल्प मी मती मंद काही होये. हे अपार कैसोनी कवळावे महातेज कवळणे धवळावे गगनमुठी सुवावे मशके केवी. परी येत असे ए आधारू तेनेची बोले मी सधरू जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे. एरवी तरी मी मूर्खू जरी चाहला अविवेकू तरी संत कृपा दीपकू सोज्वळ असे. लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिसीची आहे की मतही जीवित लोहे अमृतशुद्धी. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुखया आती मारती तरी मुखया आती भारती. येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही जयांचे कामधनु माय तयाची अप्राप्य काही आहे. म्हणून मी प्रवतुल आहे ग्रंथी ये तरी न्यून ते पुरते आणिक ते सरते करुणी घेवावे हे तुमचे विनवितू असे. आता देई जो अवधान तुम्ही बोलिल्या मी बोलेन तैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. तैसा मी अनुग्रहितू साधूचा निरूपितू ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी. तव श्रीगुरु म्हणती राही हे तुझ बोलावे नलगे काही आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्तीदासू पाऊनी परम उल्हासू म्हणे परिसया मना अवकाशू देऊनिया. त्याचा भावार्थ पाहणार आहोत, या ओव्यांचा भावार्थ पाहणार आहोत. आता भारत हेच कोणी कमल व भगवंताने स्वतः अर्जुनास सांगितलेला जो गीताविषय हाच त्यातील पुष्पराग होय. अथवा अशी कल्पना करता येईल की व्यासाने वेदरूप समुद्र बुद्धिरूप रवीने घुसळून त्यातून शेवटी हे महाभारतरूपी अनुपमय लोणी निवडून का काढले. नंतर त्यात ज्ञानरूपी अग्नीची आज देऊन विचाररूप कड आल्यावर गीता हे पद्मरूपी जणू काय साजूक तूप आहे. ज्या गीतेची वैराग्यवान नेहमी इच्छा करतात तिचा संत नेहमी अनुभव घेतात आणि ब्रह्मात्यक्य भावाने निष्णात झालेले ब्रह्मनिष्ठ जिचे ठिकाणी रममाण होतात.
जी कथा भक्तांनी ऐकण्याला योग्य व त्रैलोक्याला परमपूज्य असून ती भीष्मा पर्वात सांगितली आहे आणि लोकात जिला भगवद्गीता असे म्हणतात, ब्रह्मा व शंकर हे जिची स्तुती करतात व सनकादिक अति आदराने जिचे सेवन करतात, ज्याप्रमाणे शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चांदण्याचे अतिसूक्ष्म अमृतकण चकोर पक्ष्यांची पिले हळूहळू मनाने प्राशन करतात, त्याचप्रमाणे श्रो श्रोत्यांनी चित्तास मलविक्षेपरहित, पाप व चंचलरहित, तारकरहित करून अति कुशाग्र बुद्धीने या भगवद्गीतेचा अनुभव घ्यावा. कारण गीतेतील परमतत्व शब्दातील असल्यामुळे समजण्यास कठीण आहे. या गीतेचे शब्दोच्चार वाचून मनन करावे, इंद्रियांना न कळत अनुभव घ्यावा आणि तिच्याविषयी बोलू लागल्याबरोबर तिच्या प्रतिपाद्य विषयापर्यंत जाऊन पोहोचावे. जसे भ्रमर कमळ पुष्पातील मकरंद रेणू सेवन करतात, पण कमलदलांना त्याचे अजिबात ज्ञान नसते, तशीच या ग्रंथश्रवणाची पद्धती समन्वयपूर्वक शब्दपरिचय अर्थपरिचयाद्वारा साक्षात्कारात्मक अर्थरूपता संपादन करायची आहे. किंवा चंद्रप्रकाश प्रगट होण्या अगोदर चंद्रविलासी कमल कमालिनी उमळून आपली जागा न सोडता ज्याप्रमाणे चंद्राला प्रीतीने आलिंगन देण्याचे प्रेमसौख्य तिचे तीच जाणते, अशा शमदमादी साधनसंपत्तीचे युक्त होऊन जो शुद्ध व स्थिर झालेल्या अंतःकरणाने संपन्न असेल तोच या गीतेच्या प्रतिपाद्य विषयाचे रहस्य जाणू शकतो असे आम्ही समजतो. अहो, अर्जुनासारखा ज्यांचा श्रवण करण्याचा योग्य अधिकार असेल त्या संतांनी कृपा करून माझ्या व्याख्यानाकडे लक्ष द्यावे. प्रभो, आपले हृदय फार गंभीर आहे, म्हणून माझी आपल्या चरणापाशी व लाडू ही लढीवाळपणाची विनंती आहे, उन्मत्तपणा नव्हे. ज्याप्रमाणे आपले लहान मूल जरी बोबडे बोलले तरी त्याचा अधिकच संतोष वाटावा असा आईबापा आईबापांचा स्वभावच असतो. त्याप्रमाणे मा माझा तुम्ही सज्जनांनी अंगीकार केला असून ज्याप्रमाणे मला आपला म्हटला आहे त्याप्रमाणे माझे जे काही उणे असेल ते तुम्ही सहज सहन कराल, त्याबद्दल मला आपली प्रार्थना केली पाहिजे तर नाही. परंतु जे अपराध म्हणून माझ्या हातून घडत आहे तो निराळाच आहे. तो हा की गीतेत अर्थ मी स्पष्ट करू पाहत आहे, म्हणून इकडे लक्ष द्या अशी आपल्यासारख्यांना विनंती करीत आहे. हे गीतार्थ सांगण्याचे काम मला न पेलणारे आहे याचा विचार मनात न करता तो स्पष्ट करण्याविषयी माझ्या चित्तात व्यर्थ धैर्य उत्पन्न झाले आहे. बाकी सूर्याच्या तेजापुढे काजव्याच्या तेजाची काय शोभा आहे? किंवा आपली पिले समुद्राने वाहून नेली म्हणून त्याचा सूड उगविण्याकरता ज्याप्रमाणे समुद्र कोरडा करण्याची टिटवीने आपल्या चोचीने पाणी उपसण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे माझा अधिकार न जाणता मी गीतेसारख्या ग्रंथाचा अर्थ करण्यास प्रवृत्त झालो आहे असे पहा. आकाशात कवटाळल्याचे असल्या कवटाळावयाचे असल्यास ज्याप्रमाणे त्याहून मोठे व्हावे झाले पाहिजे, त्याप्रमाणे वास्तविक विचारदृष्ट्या पाहता गीतेचे व्याख्यान करण्यास माझ्यापेक्षा अधिक योग्य पुरुष पाहिजे होता. कारण हे सर्व कृत्य माझ्या शक्तीच्या बाहेर आहे. कारण या गीतार्थाची थोरवी एवढी आहे की स्वतः शंकर त्याची चर्चा करीत असता पार्वतीला चमत्कार वाटून त्यांनी शंकराला प्रश्न केला. त्यावर शंकर म्हणाले, हे पार्वती, तुझे स्वरूप नित्य नूतन असल्यामुळे जसा त्या स्वरूपाचा पार लागत नाही त्याप्रमाणे गीतातत्व नित्य पाहावे किंवा नवीनच आहे असे वाटते, म्हणून ते तेही जाणण्यास कठीणच आहे. वेदार्थरूपी समुद्र हा ब्रह्मस्थितीरूप निद्रेत असलेल्या सर्वव्यापक परमेश्वराचे धोरण आहे. त्या सर्वेश्वर श्रीकृष्णाने प्रत्यक्ष स्वमुखाने जागृतीत हे गीताशास्त्र अर्जुनास सांगितले. जसे झोप झोपतील झोपेतील जसे झोपेतील धो घोरणे अबुद्धी पुरस्सर अनायासाने घडते, तसे सर्वज्ञ परमेश्वर सर्वांगी नवीन वेद उत्पन्न करीत नसून सर्वसिद्ध सर्वतुल्य सर्वज्ञतुल्य ऋषी ऋग्वेदादी शास्त्रांचे सहज अनायासाचे भक फक्त प्रका प्रकाशन करतो. असे निद्रिताचा गुरु या पदा पदाने सूचित करून वेदांचे अपौलरू अपौरुषत्व ध्वनित केले आहे. असे हे गीताशास्त्र गहन असून याच्या ठिकाणी वेदांची देखील मती कुंठित होऊन गेली, तेव्हा अशा ठिकाणी अल्पज्ञ व मतिमंद अशा जो मी, त्या माझी काय कथा. हे अपार गीता तत्व कोणत्या उपाय उपायाने समजून घ्यावे? सूर्याच्या तेजाला कोणी उजाळ द्यावा, चिलटाने आपल्या मुठीत आकाश कसे धरावे? असे असता गीतार्थ सांगण्यास तुम्ही का प्रवृत्त होता असे कोणी म्हटल्यास ज्ञानदेव म्हणतात, ज्या अर्थी श्री गुरु मला अनुकूल आहेत त्या अर्थी एवढे महाकृत्य करण्याला त्यांचाच एक आधार आहे व याचमुळे मला गीतार्थ करण्यास धीर आला आहे. सहजच पाहिले असता जरी मी अज्ञानी व अविवेकी असलो तरीही संत कृपारूपी दीप सोज्वळ सदा तेवत आहे, त्याच्या साह्याने मी गीतार्थ करण्यास प्रवृत्त झालो. लोखंडाचे सोने होते खरे, पण ते सामर्थ्य केवळ परिसाचेच अंगी आहे किंवा मेलेल्यासही जीवित लाभणे, पण ते सामर्थ्य अमृतातच आहे. जर शि सिद्ध सरस्वती म्हणजे अनादि सिद्ध अशी वाग्देवता खरोखर प्रगट झाली, म्हणजे एखाद्यावर अनुग्रहार्थ प्रसन्न झाली, मग ते मुका असला तरी तो मुक्याला भारती म्हणजे सौष्ठवपूर्ण यथार्थ अर्थवाहक.
सिद्ध वि सिद्धविष्कारक्षम अशी वाचा फुटते. ही केवळ वस्तुसामर्थ्य शक्ती म्हणजे त्या वस्तूची संबंधित होणाऱ्या व्यक्तीच्या पात्रापात्र विचारात नर निरक्ष निर निरपेक्षपणे कार्य कार्यकारी होणारी अंगभूत असलेली सामर्थ्य रूपच रूपशक्तीच आहे. त्यात नवल ते काय? अहो, कामधेनू त्याची आई ज्याला दुर्लभ असे काय आहे? म्हणून मी या ग्रंथा ग्रंथ करण्यास प्रवृत्त झालो. तरी त्यात यात कमी असेल ते पुरे करून घेऊन अधिक असेल ते सोडून देऊन मान्य करून घ्यावे अशी माझी आपणास विनंती आहे. अहो महाराज, आता आपण इकडे लक्ष द्यावे, कारण जर आपण बोलवाल तरच मी बोलणार. ज्याप्रमाणे कळसूत्री लाकडाची बाहुली दोऱ्याची आधाराने नाचते, त्याप्रमाणे मी आपल्या अनुग्रही शिष्य व साधूंचा आज्ञाधारक आहे. त्यामुळे आपल्या इच्छेस इच्छेस येईल त्याप्रमाणे मला सुशोभित करा. माझ्या वाणीला अलंकारित करून मजपासून गीतार्थ बोलवा. तेव्हा श्री गुरु म्हणतात, पुरे, हे तू आम्हाला सांगावेस असे नाही, आता गीतार्थ सांगण्याकडे लक्ष लवकरच लक्ष दे अशी श्री गुरूंची आज्ञा झालेली पाहून श्री निवृत्तीदास ज्ञानदेव मनात अतिसंतुष्ट होऊन म्हणतात की मी हे बोललो ते आता स्वयं मनाने ऐका. गोपाल कृष्ण भगवान की जय.